हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता. कदाचित माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह पण असेल, कारण तुमच्यामुळेच मनापासून तुम्हाला धन्यवाद की मी तुमच्यामुळे स्वामी सेवेत आले.
हां. <chuckles> <laughs> आहे, सेव आहे माझ्याकडे. हं, हं.
हो, नाव आणि नंबर काय म्हणजे ऍड्रेस नाही सांगत आहे मी, अनुभव सांगते.
हो, हो. नका सांगू. हां, हां.
हो हो. छोटे छोटे दोन तीन.
मी आता जास्त कोणाचे ना ताई, म्हणजे आता मी ॲड्रेस तर विचार म्हणजे कोणी गावात माझं तर सगळ्यांना आता असं म्हणणं आहे, तुम्ही गाव सांगत असाल तर नाव नका सांगू, नाव सांगत असाल तर गाव नका सांगू.
हा.
कारण काही लबाड लोकं असतात, उगाच नको मला तर आता ते. <chuckles>
नाही, मी ऐकला तो तुमचा अनुभव वगैरे ऐकला. याच्या अगोदर म्हणजे जवळजवळ तीन वर्षापासून मी तुमच्या आणि केंजळे दादांच्या संपर्कात आहे ना, तर मला तुमचा स्वभाव चांगल्यापैकी माहिती आहे आणि बरं झालं वाचल्या तुम्ही, त्या विषयावर बोललोच नको.
हां, हां, हां. हां. वाचली तर नको, नाही बोलायचंच नाही.
हा
पण स्वामी आहेत बाबा.
हा.
खरंच काय मोठा अनुभव आणि मी तर सगळ्या सेवेकरांना म्हणेल, की तुम्ही सगळ्यांनी बघितलं. म्हणजे ह्या सगळ्यांनी बघितलं, की काय मोठा अनुभव आलाय मला. तो काही स्पेशल शेअर करायची गरजच नाही.
हो हो हो.
काय प्रत्यक्षात दाखवून दिलं ना सगळं.
हो, तुम्ही म्हणजे सगळे सेवेकरी म्हणायचे की ताई तुम्ही खूप स्वामींच्या लाडक्या आहेत, त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला दाखवून दिलं ते.
<chuckles> हं. <chuckles> खरंच मला वाचवलं आणि सगळे सगळ्या सेवेकरांना प्रूफ करून दिलं, की स्वामींनी बघा मी आता स सुनीता राजपूतला कसा वाचवतोय. बघा तुम्ही.
हो.
<chuckles> हं.
<chuckles> पण त्यातून हे कळून गेलं की <chuckles> केंजळे दादा किती ग्रेट आहेत. ते इतक्या दिवसापासून सेवा देतात तर किती सिक्युअर आहेत ते.
हां. हां. खरंच, खरंच.
हा हा हा. अ, मी दोन तीन अनुभव अगदी कमी वेळेत सांगण्याचा प्रयत्न करते, कारण वेळ संपत आली आणि मी तुम्हाला मेसेज हो हो.
किती छान. हां, नाही, नाही. बोला, बोला ताई काही हरकत नाही बोला.
अ, एक महिन्यापूर्वी असं झालं होतं ताई माझ्या बाबतीत की माझं अचानकच प्रचंड डोकं दुखायला लागलं.
हं. अच्छा. हां, हां.
डोकं हो, डोकं इतकं दुखायचं ताई, तर ते असं ना म्हणजे वेगळ्याच प्रकारे दुखायचं.
हं.
असं अ, दोन्ही कानाच्या मध्ये प्रचंड डोकं दुखायचं आणि दोन्ही कान पण असे दुखायचे प्रचंड.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग असं झालं की दोन दिवस दुखतंय, चार दिवस दुखतंय, तर मग घरचे बोलले आपण हॉस्पिटलला जाऊ.
हं.
म्हटलं ठीक आहे.
हं, हं.
तर हॉस्पिटलला जाण्या अगोदर माझ्या मनात एक क्लिक झालं की केंजळे दादांनी अं, त्यांची मुलाखत ऐकली होती तुमच्या चॅनलवरून दत्त जयंतीला वगैरे, तर त्यांनी सांगितलं सांगितलं होतं एकदा की अ, काळे तीळ, काळे उडीद, कापूर, लवंग आणि खडे मीठ ह्या पाच पाच वस्तू घ्या काळ्या कपड्यामध्ये आणि ते उतरून बाहेर जाळून टाका.
हां, हां, हां. हो, हो, हो. हं. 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 बरोबर. हं.
तर मी म्हटलं की असं तर आपण उद्या क्लिनिकला जाणारच आहे, तर आपण एवढं करून बघूयात.
हां, हां. हां, हां.
ताई मी ते केलं, उतरून टाकलं, जाळून टाकलं बाहेर आणि त्या दिवसापासून माझे कानही दुखायचे थांबले आणि डोकंही दुखायचं थांबलं.
हां, हां, हां. हां.
त्या त्यानंतर माझं डोकंच दुखलं नाही.
बापरे!
हा माझ्यासाठी खूप हो, हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता.
काय पाहिजे ताई सांगा ओ? खरंच. खरं आहे.
आणि मी हां, मी केंजळे दादांच्या संपर्कात भरपूर दिवसापासून माझ्या काही वैयक्तिक प्रश्नांसाठी मी त्यांच्याकडून सेवा घेतलेली ना.
हो, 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 हो.
तर अ, दादांना म्हटलं, दादा असं असं झालं म्हटलं, तर मी ते उतरून टाकलं म्हटलं, तर ते तुमचं म्हणजे ते लाईव्ह जी मुलाखत होती त्यातला एक शब्द ना शब्द खूप मोलाचा होता.
हां. हं. हो, हो, हो.
काळजीपूर्वक ऐकलं तर आपले भरपूर प्रश्न त्यातून सुटतात.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर दादा बोलले मला, बाळा तुझा फोटो सेंड कर मला, मग मला त्यावरून समजून जाईल. तर त्यांनी फोटो बघितला माझा आणि म्हणे, हा नजर दोषाचा परिणाम होता म्हणे ताई, हा अनुभव खूप मोठा आहे, सुनीता ताईंना मेसेज कर आणि शेअर कर म्हणे.
हं. ओह! खरंच, खरंच.
कारण मी म्हटलं
आणि सारखं म्हणजे ना दादांना फोन करून त्रास देण्यापेक्षा आता बघा, त्याच्यातनच तुम्ही करून घेतलं, किती फरक आला? तो अनुभव हां.
हो हो हां, ते म्हणे मेसेज करा तुम्हाला दुसरा अनुभव लवकर येईल. आणि दादाची काही ताईंचं असं म्हणणं आहे की दादांना कॉल केला, दादा चिडले वगैरे, पण आपण बेसिक बेसिक ज्या सेवा आहेत त्या आपण स्वतः केल्या पाहिजे.
हं. हं. केल्या पाहिजे. कसं बोलल्या तुम्ही? मला तेच म्हणायचंय.
आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे दादांच्या मिनिमम वेळेमध्येच कॉल करा. आता माझा स्वतःचा अनुभव तर असा आहे की मी इतक्या दिवसाच्या दादांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर आमचा कॉल असतो, पण असं कधीच झालं नाही की मी कॉल केला आणि दादांनी पिक केला नाही म्हणून.
हं. हं. हो, हो, हो.
तर आणि कॉल वेटिंगला जर आला तर दादा मला स्वतःहून कॉल करतात.
हां.
आणि इतकंच नाही तर छोटासा अनुभव त्यात असा की एकदा असं झालं की मी दादांची नऊ ते अकराचा टायमिंग होता सेवा देण्याचा, मी दहा वाजता त्यांना कॉल केला, कॉल वेटिंगला लागला.
हां, बघ. हं. हां, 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 हां. हां.
त्यांनी मला साडेदहाला कॉल केला आणि दोन तीन मिनिटं आमचं बोलणं झालं.
हं.
आणि त्याच्यानंतर त्यांची ती इमर्जन्सी कोणीतरी दोन तीन ताई आले, त्यांना सेवा पाहिजे होती.
हां.
तर दादा मला बोलले की बेटा म्हणे, अं, मी तुला एका तासाने नक्की कॉल करतो, कॉल बॅक करून तुझं अ, प्रश्न कंप्लीट करतो.
हां. हं. हां, हां.
तर म्हणलं ठीक आहे. पण मग साडे अकरा वाजले, पावणे बारा वाजले, दादांचा काही कॉल रिटर्न आला नाही.
हं.
मग मी झोपून गेले.
हां. हां.
आणि मग दादांचा दुसऱ्या दिवशी सकाळी मला सहाला आहे ना असा एकदम छोटा मिस कॉल पडला. मिस कॉल पडला तर मी म्हटलं एवढ्या सकाळी दादांचा कसं काय, पण म्हटलं आता कदाचित हा काळजीपूर्वक.
ओह! बघा म्हणजे त्यांनी किती लक्षात ठेवलं ताई.
कारण का तर मला काय वाटलं अ, कदाचित चुकूनही पडला असेल म्हटलं, कोणी लहान मुलं खेळत असले तर होतं, हातात मोबाईल असेल तर.
हं. हं. हं, हं.
आणि मग त्या दिवशी संध्याकाळी मी माझ्या प्रश्नासाठी कॉल केला तर दादा बोलले, बाळा मलाच ते योग्य वाटलं नाही की तुझा अर्ध्या प्रश्नावरून मी कॉल ठेवला.
हां, हां. हं.
मी सकाळी तुझा नंबर वर काढून ठेवला आणि दिवसभरात मला तीन चार वेळा तुझी आठवण आली की ह्या मुलीचा प्रश्न अपुरा राहिला, परंतु नंतरून दोन तीन तास सलग कॉल आले तर तुझा नंबरच शोधला नाही.
हां. आई गं!
आणि नंतर माझ्या समोर दादांच्या अस्खलित नंबरच पाठवून गेला माझा.
हां. <chuckles> बघा. <chuckles>
<chuckles> असं. आणि एकदम काळजीपूर्वक शांतपणे त्यांनी माझा प्रश्न म्हणजे सेवा वगैरे दिली मला.
किती छान.
म्हणे हा अनुभव शेअर कर म्हणे, काही नाही म्हणे तुझा प्रश्न वगैरे सुटून जाईल.
हं. हं.
दुसरा एक अनुभव असा होता ताई की अं,
हां, बोला ना.
हं.
माझी मैत्रीण अ, तिचा मुलगा तीन वर्षाचा झाला, तरी पण तो बोलतच नव्हता. ती इतकी बिचारी अशी व्याकुळ होऊन गेली. मग त्याच्यानंतरून ती मला बोलली की अं, बोलतच नाही वगैरे असं.
आई गं! हं.
पण कसं असतं कधी-कधी क्वालिफाईड लोकांचा याच्यावरती सेवेवरती म्हणा, देवावर विश्वास नसतो.
विश्वास नसतं. हां, हां, हां.
तर मी म्हटलं, "तू एक सेवा करशील का?" म्हटलं, "मी तुला ग्रुपमध्ये ॲड करते." मग मी तुमच्याकडूनच महिला सेवेकरीची ग्रुपची लिंक जी आहे ती घेतली.
हं, हं. हां, हां.
आतापर्यंत तुम्ही माझ्या अकाउंटला बघितलं असेल, मी बऱ्याचदा तुमच्याकडून ती लिंक घेतलेली माझ्या मैत्रिणींसाठी.
अच्छा. हां, हां, हां.
हो. मग ती लिंक मी तिला शेअर केली.
हं.
ती तिने जवळ-जवळ ॲडमिनला बऱ्याचदा अ, मेसेज वगैरे केला. पण तिला रिप्लायच आला नाही. मी म्हटलं, "एक काम करू, तुझा प्रश्न कोणत्या सेवेला सुटेबल आहे?
हं. हं.
तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी बोलण्यासाठी जी सेवा आहे ही से ही कर" म्हटलं.
हां.
आणि मग तिने ॲडमिनचा विषय सोडून दिला आणि त्या ग्रुपवरून सेवा केली.
हां, हां, हां.
एकवीस दिवस ताई सलग सेवा केली.
हां.
तिचा मुलगा इतका अस्खलित आणि छान छानसा बोलतो ना, तर आता त्याला बळच शांत केलं तरी तो खूप बोलतो.
ओह! हो, बघा. <laughs> किती सुंदर, किती सुंदर.
<chuckles> हां. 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 आणि के केंजळे दादांबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण कुठल्या कुठल्याही ताईने मी तर म्हणत दादांनी कॉल पिक केला नाही किंवा मेसेजला रिप्लाय आला नाही.
हं. हं.
आता तर कधीच राग मानू नये, कारण दादांना येणारे कॉल भरपूर असतात, पण त्यांची जर लाईव्ह मुलाखत ऐकली ना ताई, तर मला वाटतं आपल्या किमान पन्नास साठ टक्के प्रश्नाचे उत्तर त्यातूनच भेटून जातात.
हो, हो, हो. हं. खरं. ते नीट ऐकायला पाहिजे.
हो, कारण दोन वेळा तुम्ही मुलाखत त्यांची अ, चॅनलला टाकलेली आहे.
हं. हां. हो, हो, हो. <chuckles>
तर ती मुलाखत जर ऐकली ना आणि दादा जर म्हणजे आपल्याशी बोलले ना ताई, तर इतकं म्हणजे पॉझिटिव्ह होतं ना माणूस, की त्यात विचारायचंच नाही.
हं. हं. हां, हां. हां, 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 हां. खरं आहे.
हां, माझ्या स्वतः बाबतीत तर त्यांनी इतके मला क्लू दिले ना, तर मी अशी म्हणजे खूप म्हणजे मला असं अं, हे वाटतं, अं, दादांचा अभिमान वाटतो, की दादा आणि कित्येक वेळा माझं असं होतं, की मी कॉल केला, वेटिंगला लागला वगैरे, पण दा असं काही नाही त्यांच्याकडे सेव्ह आहे माझा नंबर, पण त्यांनी मला स्वतःहून कॉल करून माझा प्रश्न रिझॉल्व्ह करणार वगैरे.
हं. हं. हां. हां. हं. हां.
आणि अ, सेवा पण आहेत ना त्यांच्या अशा म्हणजे मिनिमम असतात, जे की आपण नेहमी म्हणजे असे सिम्पलशा करू शकतो.
हां, म्हणजे असं जास्त त्यांना त्रास नाही घ्यावा लागत, पण जे कराल ते मनापासून करा असं.
हो.
हं.
अ, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हं.
हां, सगळे म्हणतात, "ताई तुमचा आवाज खूप गोड आहे." तुमचा आवाज तर खूप गोड आहेच, पण तुमचा नातू एवन खूप क्यूट आहे.
अय्या! <laughs> अच्छा, तो पण चॅनल बघता का तुम्ही?
<chuckles> हां, हो. एकदा दोनदा बघितलेला, कारण अ, दिवाळीच्या वेळेस ते सुट्टीला आलेले वगैरे आणि तुमच्या सूनबाई वगैरे तुम्ही फॅमिली बाहेर फिरायला वगैरे गेलेली, तर ते बघितलं होतं मी.
हां. हां, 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 हां. हो, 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 हो.
पण अ, तो खूप छान बोलतो एवन.
बरोबर. अ, फार गोड बोलायला लागला आता छान.
हां.
म्हणजे किती आता पाच वर्षाचा आहे, पण दहा पर्यंत पाढे पाठ झाले त्याचे पैचे.
नाही, तुम्ही त्याचा छान अभ्यास वगैरे घेतात ना.
हां.
अ, हां.
कसं मुलांना आपण असं प्रेमाने घेतलं ना, करतात मुलं सगळं.
हो, हो. नाही तुमची फॅमिलीच सगळी म्हणजे अशी संस्कृत आहे.
हं.
कारण अ, तुमची मुलगी आणि सूनबाई त्या सगळ्याच बघितल्या ना मी तर.
<chuckles> हो, हो. अच्छा. <laughs>
तुमच्या म्हणजे बोलण्यात जसं एकोपा आहे, तसं तुमच्या घरात पण तसंच एकोपा आहे. ते समजून येतं हो.
हो, हो, हो. हो.
सांगण्यापेक्षा ते समोरून दिसलं ना, तर ते समजून जातं.
हां. <chuckles> खरंय, खरं.
हां, हां. ठीक आहे ताई, शेअर करा.
आप चालेल तुम्ही खूप छान बोलल्या आणि किती छान सांगितलं ताई. मी नक्की शेअर करते. हां.
ठीक आहे, ठीक आहे.
हां. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ ताई. हो.